हॅलो, मी Sukeshini. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पावसाळ्याची शान म्हणजेच कांदा भजी. पावसाच्या थंडगार हवेत एक कप चहा आणि खमंग भजी म्हणजे स्वर्गसुखच जणू. हीच तर पावसाळ्याची खरी गंमत आहे. चला तर मग लगेच सुरू करूया. या रेसिपीसाठी लागणार आहे चिरलेला कांदा, ओवा, मीठ, हळद, चटणी, कोथिंबीर, तांदळाचं पीठ आणि बेसन. इथे मी कांदा उभा चिरून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी बारीकही नाही चिरला आणि अगदी जाडही नाही चिरला. इथे मी सगळ्यात आधी मीठ ॲड करते आणि कांद्याला व्यवस्थित लावून घेते आणि सोबतच कांद्याची प्रत्येक पाकळी मी मोकळी करून घेते, म्हणजे कांद्याला व्यवस्थित पाणी सुटेल. कांद्याची भजी करताना मी एक्स्ट्रा पाणी नाही वापरणार आहे. जे काही कांद्याला पाणी सुटेल त्यातच मी बेसन मिक्स करून भज्या करून घेणार आहे. आता हा कांदा मी 10 मिनिटं असंच झाकून ठेवणार आहे, म्हणजे कांद्याला 10 मिनिटांनी पाणी सुटेल. 10 मिनिटं झालेली आहेत. कांदा हा बऱ्यापैकी ओलसर झालेला आहे, व्यवस्थित पाणी सुटलंय. आता मी यामध्ये बाकीचं साहित्य ॲड करते. चटणी ही चवीप्रमाणे ॲड करते, जसं तुम्हाला तिखट हवं असेल तसं तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर हळद, कोथिंबीर आणि ओवा हे सगळं मी मिक्स करून घेते. त्यानंतर ॲड करते तांदळाचं पीठ, साधारण 1 ते 1.5 चमचा. तांदळाच्या पिठामुळे भाज्या अगदी कुरकुरीत क्रिस्पी होतात. आणि आता ॲड करते बेसनचं पीठ. बेसनचं पीठ जेवढं कांद्यामध्ये बसेल तेवढं मी ॲड करते.
अजूनही कांदा थोडा सुटसुटीत आहे. जोपर्यंत कांद्याचा एक व्यवस्थित गोळा होत नाही तोपर्यंत मी बेसन ॲड करते. भज्या करताना कधी कधी बेसनचं पीठ जास्त होतं, त्यामुळे भज्या आपण जेव्हा तळतो तेव्हा कांदा एका बाजूला आणि पीठ एका बाजूला जातं किंवा तळताना आत पीठ कच्चंच राहतं किंवा नुसतं पीठ पीठच लागतं. त्यामुळे मी सांगितलेल्या स्टेप्स फॉलो करून एकदा कांदा भजी करून बघाच, एकदम परफेक्ट कांदा भजी होईल, अजिबात फसणार नाही. बेसन ॲड करून झालेलं आहे, व्यवस्थित एक गोळा तयार झालेला आहे. आता हे मी 5 मिनिटं असंच झाकून ठेवते. 5 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता हे आता व्यवस्थित एक गोळा झालेला आहे, नुसतंच पीठ पीठ असं नाहीये. हे मिश्रण आता तळण्यास तयार आहे. तुम्ही आता पाहिलंच असेल मी अजिबात एक्स्ट्रा पाण्याचा वापर किंवा खायचा सोडा हे याचा काही वापर केलेला नाही. आता गरम तेलात मी छोट्या छोट्या भज्या तळून घेते. टेस्टी कांदा भजी तयार. भजी अजिबात तेलकट झालेली नाही, एकदम क्रिस्पी आणि परफेक्ट झालेली आहे. पावसात कांदा भजी नसेल तर पावसाळा फार अपुरा वाटतो, म्हणून एकदा तरी ही रेसिपी ट्राय कराच आणि कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much for watching.